नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहत आहात Krushi News24. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे कृषी विभागामार्फत किंवा महाडीबीटीमार्फत जे अनुदानित बियाण्याचं वाटप आता सुरू झालेलं आहे, ज्यांना SMS प्राप्त झालेले आहेत की तुमचे ऑनलाईन सोडतीत बियाणे या घटकाकरिता निवड झालेली आहे, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा आणि त्याची पुढील प्रक्रिया मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
महाडीबीटी पोर्टलद्वारे खरीप हंगाम 2024 करिता अनुदानित किंवा प्रात्यक्षिक बियाणे वितरण करण्यात येते. जे महाडीबीटी सीड लॉटरीसाठी जिल्हा स्तरावरती कृषी विभागाकडून नियोजन हे आता पूर्ण झालेले आहे आणि यामध्ये सोयाबीन, मूग, तूर, उडीद बियाणे अनुदानावरती वितरण करण्यासाठी जिल्हा स्तरावरती सोडत काढण्यात आलेली आहे. महाडीबीटी अनुदानित बियाणे महाडीबीटी पोर्टलद्वारे खरीप हंगाम 2024 करिता कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलवर खरीप पिकाचे बियाणे वितरणासाठी महाडीबीटी सीड लॉटरी अर्ज मागवण्यात आले होते. अनुदानित बियाणे मिळविण्यासाठी कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत करण्यात आले होते. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत ही 24 मे 2024 ही देण्यात आलेली होती आणि त्याची बियाणे सोडत ही महाडीबीटी पोर्टलवर प्राप्त झालेल्या अर्जामधून जिल्हा स्तरावरती कृषी विभागाकडून बियाणे सोडत महाडीबीटी सीड लॉटरी काढण्यात आलेले आहेत. निवड झालेल्या शेतकरी बांधवांना त्यांच्या मोबाईलवरती संदेशद्वारे सूचित करण्यात आलेले आहे. या सोडतमध्ये ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्यांनी कृषी विभागाकडून एक परमिट दिले जाणार आहे. बियाणे सोडत यादी जिल्हा स्तरावरती काढण्यात आलेल्या आहेत. बियाणे सोडतची यादी ही आपण आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालय येथे संपर्क करून मिळवू शकता. अनुदानित बियाणे वितरण करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर प्राप्त अर्जामधून शेतकऱ्यांची बियाणे या घटकासाठी निवड करण्यात येईल आणि निवड झालेल्या शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी कार्यालयातून परमिट देण्यात येतील. त्या परमिटवरती लाभार्थ्यांचे नाव, गाव, अनुदानित बियाणे, वाण आणि बॅग संख्या नोंदविलेल्या असतील. तसेच त्या परमिटवरती तालुक्यातील ज्या कृषी केंद्र चालकावरून बियाणे उचल करायचे आहे त्या कृषी सेवा केंद्राचे नाव असेल.
अशा प्रकारचे हे परमिट घेऊन शेतकऱ्यांनी बियाणे वितरक कृषी सेवा केंद्रावरती जावे आणि बियाणे अनुदान रक्कम वगळून जी रक्कम असेल ती त्या कृषी केंद्रावरती देऊन उपलब्ध बियाणे उचल करावी, असे कृषी विभागाच्या वतीने कळवण्यात आले आहे.